अगदी योग्य प्रमाण आणि परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तर काजू कतलीची ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. माझ्या बनवण्याच्या पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर ट्राय न करणारेसुद्धा अगदी परफेक्ट बनवतील, म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम मी येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप काजू घेतलेले आहेत. फ्रेश काजू येथे वापरायचे. एखादं जर काळं साळं जर काजू असलं तर ते साईडला काढून टाकायचं. हे जे काजू आहेत ते तुम्हाला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. मिक्सर सुरू करायचा आहे, बंद करायचा आहे, म्हणजे ऑन ऑफ मोडवर आपल्याला. तर अशा प्रकारे 4 ते 5 वेळा तुम्हाला पल्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, कंटिन्युअसली नाही फिरवायचं. मिक्सर चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं आणि चमच्याने मध्ये मध्ये फिरवून घ्यायचं आणि पुन्हा 1 ते 2 वेळा पल्स करून घ्यायचं आहे. काजू हे बारीक करून झाल्यावर काजूची जी पूड आहे ते आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये चाळून घ्यायचं आहे. तर मी येथे पुरण वाटण्याच्या चाळणीमध्ये मी येथे काजूची जी पूड बनवलेली आहे ते मी चाळून घेते. तर चाळल्याने काय होते, एखादा जर काजूचा मोठा कण हा शिल्लक राहिला तर ते चाळण्यामुळे चाळणीवरच राहते आणि जे काजूची जे बारीक पूड आहे ते चाळली जाते. तर हे पहा, अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काजूची पूड हे चाळून घेते. तर काजूचे येथे चाळून एकदम फाईन पावडर बनवलेली आहे. त्यानंतर एक पसरट भांड्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण काजू घेतलेले त्याच वाटीने येथे आपल्याला साखर घ्यायची आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. मी 2 वाट्या हे काजू घेतलेले, तर 2 वाट्या आपल्याला येथे साखर कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता 1.5 वाटी आपल्याला यामध्ये पाणी हे टाकून घ्यायचं आहे. पण लक्षात असू द्या, जेवढे आपण काजू घेतलेले आहे तेवढ्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला साखर हे शिजवून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनटं आपल्याला हे साखर असंच शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पूर्णपणे पाक हा बनवून घ्यायचा नाही, फक्त की साखर विरघळेपर्यंत 4-5 मिनटं असं चम्मचने हलत आपल्याला नॉनस्टॉप हे फक्त फिरवून घ्यायचं आहे. पाणी हे शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची हीट आपल्याला लोच ठेवायची आहे.
आणि 4 ते 5 मिनिटांनंतर आपण करून घेतलेली काजूची पावडर आहे ना, हे आपल्याला सर्व टाकून घ्यायचं आहे. साखरेच्या पाण्यामध्ये हे टाकल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने, मोठ्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे गुठळ्या मोडत मोडत हे स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि शेवटी शेवटी गुठळ्या जर राहिल्या तर जसजसं हे मिश्रण शिजत जाईल तसतसं ते सॉफ्ट होतं, त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते सॉफ्ट होतं. आपल्याला स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत आपल्याला गॅसची हीट हे लोच ठेवायचे आहे. लो हीटवर आपल्याला हे पूर्णपणे काजूचे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. काजू कतलीचे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आता कंटिन्युअसली नॉनस्टॉप मिक्स करत ढवळत गुठळ्या मोडत मोडत तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, मीडियम वगैरे आपल्याला अजिबात करायचं नाही, कारण मीडियम हीटवर किंवा हाय हीटवर आपण हे असं ढवळत घेत असतो मीडियम हीटवर, तर ते करपण्याची शक्यता असते. त्यामुळे लो फ्लेमवर कंटिन्युअसली असं ढवळत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. या रेसिपीला लागणारे साहित्य सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मिश्रण जे आहे ते थोडंसं दाटसर झालेलं आहे. हे जे मिश्रण आहे ते पॅन सोडायला लागलं तोपर्यंत तुम्हाला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. याचा गोळा एका ठिकाणी हा बनला पाहिजे, तेव्हाच आपल्याला गॅस हे बंद करायचा आहे. याचा गोळा अजूनही तयार झालेला नाही, तर आपल्याला असं नॉनस्टॉप हे गोळा होईपर्यंत लो हीटवर शिजवून घ्यायचे. तर हे पहा, 7 ते 8 मिनिटात याचा हा गोळा असा बनलेला आहे. तर सर्वात लास्टला आपल्याला यामध्ये 1 चमचाभर इतका तूप हे टाकून घ्यायचं आहे. आणि तूप हे टाकल्यानंतर एक अर्धा मिनिट हे आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस हे बंद करायचं. तर आपण हे पोलपटोरे हे काढून घेऊया. याची कन्सिस्टन्सी कसं ओळखायचं, याचा गोळा घ्यायचा आणि पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये टाकून त्याचा थंड पाण्यामध्ये गोळा बनवायचा. आणि गोळा जर बनला आणि तो असा रिकाम्या डब्यामध्ये स्टीलच्या टाकायचं आणि त्याचा टणकन जर आवाज आला तर समजायचं काजू कतलीचे जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट झालेले आहे. गोळा जो आहे तो अगदी नॉनस्टिकी बनायला हवा, तो हाताला बिलकुलही चिटकायला नको. हे पहा, हाताला अजिबात हे गोळा चिटकत नाही, म्हणजे हे मिश्रण आपले अगदी परफेक्ट आहे. यानुसारच आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
आणि हे मळून घेताना हे जर चिटकत असेल तर समजायचं की तुमचा जो पाक आहे तो कच्चा आहे असं समजायचं आणि त्याला आणखीन हे शिजवून घ्यायचं. तर याचा जो गोळा आहे ना तो या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये मी टाकलेला आहे आणि ते आपल्याला स्मूथ हे करून घ्यायचं आहे. स्मूथ हे आपल्याला बेलनच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे. याला तेल वगैरे मी तूप वगैरे अजिबात लावलेले नाही. अगदी हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे गरम आहे त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपल्याला प्लास्टिकच्या बॅगमध्ये टाकून हे लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतल्याने हे स्मूथ तर होतंच, शिवाय या मिश्रणामध्ये एक दोन जर गाठी राहिले असेल ते लाटल्यामुळे ते स्मूथ बारीक होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता हा जो गोळा आहे प्लॅस्टिकला अजिबात चिटकत नाही आहे. बेसिकली तुमचा जर पाक हा कच्चा असेल, तुम्ही जेव्हा वडी सेट कराल तर ती तशीच राहील, ते कडक होणार नाही. त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते शिऱ्यासारखं राहील, म्हणजे तुमचा पाक हा कच्चा असेल असं समजायचं. आणि आणखीन 4 ते 5 मिनटं लो हीटवर ते शिजून घ्यायचं, म्हणजे असा गोळा तयार होईल. हे जे मिश्रण आहे ते हाताला बिलकुलही चिटकत नाही. तर डायरेक्टली पोलपाट जे आहे त्याच्यावरच मी हे वड्या थापून लाटल्यानंतर आपल्याला हे हाताने उलटसुलट करायचं नाही, अलगद हाताने लाटायचं. आणि एका साईडने जर जाड राहिलं तर असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोलपाट हे फिरवून घ्यायचं आणि अलगद हाताने अजून आपल्याला हे लाटून घ्यायचे. लाटताना पोलपाटला तूप हे लावून घ्यायची गरज नाही, ऑलरेडी हे मिश्रण जे आहे ते तूप सोडत आहे, त्यामुळे एक्स्ट्रा तूप लावायची हे गरज पडत नाही. तुम्हाला याचा जो शेप द्यायचा आहे त्यानुसार याचा तुम्ही शेप देऊ शकता. लाटून घेतल्यानंतर याच्या आपण वड्या हे पाडून घेऊया. सुरीच्या साहाय्याने मी वड्या हे पाडून घेते. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल त्याने सुद्धा तुम्ही हे कट करून घेऊ शकता. वड्या केल्यानंतर आपल्याला हे लगेच काढून घ्यायचं नाही, हे सेट होण्यासाठी रूम टेम्परेचरवर साधारण वड्या हे कडक होईपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे वड्या काढून घेऊ शकता. तुम्हाला कोणता शेप द्यायचा आहे त्यानुसार तुम्ही हे ह्याला आकार देऊ शकता, शेप देऊ शकता. मी इथे डायमंड शेपमध्ये कट करून घेत आहे. तुम्ही चौकोनी, त्रिकोणी कोणत्याही आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता वड्या एकदम मस्त झालेल्या आहेत, सॉफ्ट झालेल्या आहेत, चवीला भन्नाट लागतात. तर आपल्याला हे वड्या आहेत ना अर्धा तास असंच सेट होण्यासाठी रूम टेम्परेचरवर ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर हे वड्या हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
असं वड्या बनवल्यानंतर लगेच जर तुम्ही हे वड्या काढलात तर हे तुटू शकतात, त्यामुळे लगेच काढायचं नाही. तर अर्ध्या तासानंतर वड्या मी हे काढून घेतले. हे जे वड्या आहेत एकदम मस्त लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे वड्या हे बनवून घेतलेले आहे. तुम्हाला जर वड्या बनवल्यानंतर हे हाताला चिटकत असतील, पोलपाटला वड्या काढताना चिटकत असेल तर काय करायचं, अजून ते घ्यायचं, ते मिश्रणचा गोळा करायचा, अजून 4-5 मिनटं हे लो हीटवर शिजून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये आपण जसं पद्धतीने बनवलेलं आहे त्यानुसार तुम्ही हे बनवून घ्यायचं, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये हे वड्या बनले जातात. तर या व्हिडिओमध्ये भरपूर काही टिप्स सांगितलेले आहेत, ते नक्की फॉलो करा. कुठेही तुमची काजू कतली हे बिघडणार नाही, अशी स्मूथी टेक्स्चर काजू कतलीचा बनेल. या दीपावलीला ही काजू कतलीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशा झाल्या ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. काही क्वेश्चन्स असतील ते मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.